माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत पोलीस स्टेशन हातीमध्ये सासोरी गाव असून त्याच्यामध्ये काल दिनांक नऊ नऊ दोन पंचवीस रोजी इसम नामे गोविंद वर्गे राहणार देवराई त्या इसमाने स्वतःच्या चारचाकी गाडीने लॉक करून पिस्टलने स्वतःवरती फायर करून आत्महत्या केल्याची घटना घडली होती त्या अनुषंगाने काल रात्री त्यांच्या नातेवाईक यांनी पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली आहे त्या तक्रारीवरून वैरक पोलिस ठाणे येथे गुन्हा नंबर दोनशे एकोणनव्वद पब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे आठ इतर याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे सदर पुण्यामध्ये महिला आरोपी असून तिने या महिसमास दीड वर्षापासून प्रेमसंदर्भ निर्माण केले होते त्यातूनच त्याच्याकडून बरेच पैसे वगैरे घेतले होते सोबतच आणखीन जमीन स्वतःच्या नावावर करून देण्यासाठी नावावर करून देण्यासाठी तगा लाव तगदा लावत होती हे पैसे जमीन नावावर करून नाही दिली तर मी आणखीन बलात्काराचा गुन्हा दाखल करेल जी बदनामी करेल अशी ही नातेवाईकांनी तक्रार दिली आहे त्या अनुषंगाने त्या महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्याचा अधिक तपास वैरापुरुषाने करीत माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका